सिंदूर मॅरेथॉन दोन हजार पंचवीस मानवंदना रन. मित्रमेळा परिवार नाशिक व जिल्हा फिनिक्स करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय सैन्यांना मानवंदना देण्यासाठी या मॅरेथॉनचे आयोजन नाशिक road Eagle Sports Ground, Orange Tea हॉटेलसमोर या ठिकाणी करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे श्री दत्ताजी नाना गायकवाड, शिवसेना उपनेते, श्री गणेश भाऊ गीते, माजी सभापती, स्थायी समिती, मनपा नाशिक, डॉक्टर सौ सीमाताई ताजने, माजी उपसभापती, महिला व बालकल्याण, श्री किरणभाऊ डहाळे, महानगर प्रमुख, शिवसेना, श्री शरदभाऊ घुगे, युवा उद्योजक, श्री सुभाष पवार साहेब, वरिष्ठ पुरुष निरीक्षक, शहर वाहतूक, विकास गीते, बागलान संपर्क प्रमुख हे उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये नाशिक रोड विभागातील असंख्य खेळाडूंनी सहभाग नोंदवला. त्यात प्रामुख्याने doctor Raju Pathak, doctor Jayesh Waghunde, doctor Reshma Tejale, doctor Sameer Lasure, doctor V G Najare, doctor Rajshree Pathak तसेच आनंद हास्य क्लब, उत्सव ग्रुप, प्रभात फेरी ग्रुप, ईगल स्पोर्ट्स ग्राउंडवरील ज्येष्ठ नागरिक मेघराज गायकवाड sir, Sudarshan career academy, Pawan sir, Yuvraj Bagul यांनी सहभाग नोंदवला. सिंदूर मॅरेथॉनमधील सर्व विजेते: अकरा ते पंधरा वयोगट पुरुष वीर भालेराव, ध्रुव मंडलिक, यश काशीनाथ शेलार. महिला वर्ग आर्या लहारे, गीतिका आवटे, दर्पण डावखर. पंधरा ते पंचवीस वयोगट पुरुष जितेंद्र दळवी, युवराज बागुल, कृष्णा बोराडे. महिला वर्ग वेदिका मंडलिक, साती कसबे, शुभांगी गायकर. पंचवीस ते पस्तीस वयोगट पुरुष अनिल चव्हाण, सुशांत बोराडे, सोनू महरोलिया. महिला गट पूनम बोरस्ते, राजश्री जैन, प्रतीक्षा उदावंत. पस्तीस ते चाळीस वयोगट पुरुष महेश कुमार, शरद घुगे, संभाजी जगताप. महिला गट लीला चव्हाण, योगिता गावित, ललिता बोडके. पंचेचाळीस ते साठ वयोगट पुरुष कृष्णा शिंदे, रोहिदास घोलप, प्रदीप पाटील. महिला गट सरिता कदम, स्नेहल डोरले, ज्योती पाटील. साठ वयोगट सूर्यकांत भोसले, जनार्दन टेमकर, नामदेव मुळे यांनी नंबर पटकावले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला योग गुरु बाळासाहेब मोकळ यांनी योगविषयी माहिती देऊन योगाचे महत्त्व पटवून दिले. अश्विनी पुरी या विद्यार्थिनीने शहीद झालेल्या जवानांची वीरगाथा गायली, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांवर सुंदर असा पोवाडा सादर केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कन्नू ताजने व फिनिक्स करिअर अकॅडमीचे संचालक नितीन जाधव सर, चंद्रकांत महानुभाव, रमेशजी पाळदे, विलास थोरात, सचिन सूर्यवंशी, विजय काळदाते, नीलम madam, Sunita Pagare madam, Swapnil sir, Sandeep sir, Nalin Thakur, Deepak Taware Guru Tajne, Parth Dahale, Arun Nirgude, Prakash Chatur, Sanjay Shelke, Tanaji Bhor, Jayant Desai, Ashwin Deore, Kad madam, Shankar Aushikar, Rohidas Gholap sir, Meghraj sir, Prashant Pardeshi, Kharate Pawan, Shraddha Kulthe, Prithvi Pawar, Pranjal Jadhav, Jitendra Jadhav, Sambhaji Jadhav, Vijay Udawat, Rohit Gode, Bhushan Guruji, Atharva Dahale, Mangesh Porje यांनी केले.
भारतीय सैनिक म्हणजे केवळ एक पोशाख नाहीये, तर तो एक श्वास आहे, एक शपथ आहे आणि देशासाठी झिजणारा प्रत्येक क्षण आहे. प्रत्येक जवान आपल्या जीवाची ज्यावेळेस बाजी लावतो तेव्हा फक्त तो सीमा राखतो असं नाही, तर त्याच्या आईच्या कुशीतलं सुख, वडिलांचा आधार, भावाचा हात, बहिणीचा रक्षाबंधनाचा धागा आणि पत्नीच्या डोळ्यातील स्वप्न तो मागे टाकत असतो. जेव्हा एखादा शहीद जवान शहीद होतो त्यावेळेस त्याच्या मनातील काय भावना असतात ह्याच मी माझ्या कवितेच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडणार आहे. वेळ कशी वैरीण झाली आहे बघ ना आई, आज वेळ कशी वैरीण झाली आहे, तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली आहे. घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे, घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. आई इंच इंच जखमा छातीवर घेऊन पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात, लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात. या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसवं सुद्धा गोठवतात. खूपदा वाटतं आई, खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा भिजावं. पण मला ठाऊक आहे, पण मला ठाऊक आहे असं आता होणार नाही. आली वेळ मला सोडून रित्या हाती जाणार नाही. आपलं घर आठवून आई एकटाच रडतो आहे, आपलं घर आठवून आई एकटाच रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. तुमच्यासाठी बाबा, तुमच्यासाठी बाबा बरंच काही करायचं होतं, तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं माझ्या खांद्यावर घ्यायचं होतं. पहा ना बाबा, पहा ना बाबा, दैवानं आपला कसा घात केला. माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावरती दिला, माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावरती दिला. तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून बाबा मरणाआधीच मरतो आहे, तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून बाबा मरणाआधीच मरतो आहे. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. तुझ्या सगळ्याच आठवणी भैया, तुझ्या सगळ्याच आठवणी भैया मनात घर करून बसल्या आहे. आताच चार दोन गोळ्या उजव्या दंडात घुसल्या आहेत. उजव्या दंडात गोळी घुसताच तुझी आठवण हेलावून गेली, उजव्या दंडात गोळी घुसताच तुझी आठवण हेलावून गेली. मी तुझा उजवा हात आहे असं म्हणायची वेळही आता सरून गेली. आपल्या छोट्या छकुलीची काळजी तू घेत जा, माझ्या वाटणीची राखी तुझा राखी सुद्धा तूच आता बांधत जा. आपल्या तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून एकटाच झुरतो आहे, आपल्या तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून भैया एकटाच झुरतो आहे. झुरता झुरता भैया पत्र शेवटचं लिहितो आहे. तो आपल्या ताईसाठी म्हणतोय, रक्षा रक्षाबंधनासाठी बांधलेला राखीचा धागा छकुली अजूनही हातात आहे, रक्षाबंधनाला बांधलेला राखीचा धागा छकुली अजूनही हातात आहे. यावेळची ओवाळणीही दिली नव्हती हेही माझ्या ध्यानात आहे. तूच सांग छकुली, तू सांग छकुली, आता तुला ओवाळणी काय देऊ, इथून निघून गेल्यावरती रक्षाबंधनाला कसं येऊ.
ज्या हातीच रा-, ज्या हातात राखीचा धागा आहे त्याच हातानं लिहितो आहे. तुला आठवता आठवता छकुली पत्र शेवटचं लिहितो आहे. माझ्यामुळे सखे, माझ्यामुळे सखे तुझं आयुष्यच आता विरान होणार आहे. माझ्यासोबत मी तुझं सर्वस्वच नेणार आहे. माझ्या दोन चिमण्यांना, आप-, आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. त्यांच्या डोक्यावर तुझा हात ठेवून माझा शेवटचा आशीर्वाद दे. बघ ना सखे, बघ ना सखे, वेळ कशी सरकन निघून जात आहे. काळोख माझ्या डोळ्यांसमोर थैमान घालत आहे. आई, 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 पुन्हा चार दोन गोळ्या काळजामध्ये लागल्या आहेत. तशा तुझ्या सगळ्याच आठवणी पुन्हा मनामध्ये जागल्या आहेत. आई, ज-, क-, माझ्या डोळ्यासमोर काळोख दाटून येत आहे. इच्छा नसतानाही आई तुझा शेवटचा निरोप घेतो आहे. आई, जमलंच तर मी पुन्हा एकदा जीवन होऊन येणार आहे आणि त्यावेळी सुद्धा फक्त तुझ्याच उदरी जन्म घेणार आहे. आई तू रडू नकोस, आई तू रडू नकोस, तुझ्या उसाशाचा आवाज कानी येतो आहे. आई तू रडू नकोस, तुझ्या उसाशाचा आवाज कानी येतो आहे. आवाज ऐकता ऐकता, लढता लढता, झुरता झुरता, मरता मरता पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. धन्यवाद. वेळ कशी वैरीण झाली आहे बघ ना आई, आज वेळ कशी वैरीण झाली आहे. तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली आहे. घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. आई इंच इंच जखमा छातीवर घेऊन पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात. या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसवं सुद्धा गोठवतात. खूपदा वाटतं आई, खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा भिजावं. पण मला ठाऊक आहे, पण मला ठाऊक आहे असं आता होणार नाही. आली वेळ मला सोडून रित्या हाती जाणार नाही. आपलं घर आठवून आई एकटाच रडतो आहे. आपलं घर आठवून आई एकटाच रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. तुमच्यासाठी बाबा, तुमच्यासाठी बाबा बरंच काही करायचं होतं. तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं माझ्या खांद्यावर घ्यायचं होतं. पहा ना बाबा, पहा ना बाबा, दैवानं आपला कसा घात केला. माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावरती दिला. माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावरती दिला. तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून बाबा मरणाआधीच मरतो आहे. तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून बाबा मरणाआधीच मरतो आहे. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. तुझ्या सगळ्याच आठवणी भैया, तुझ्या सगळ्याच आठवणी भैया मनात घर करून बसल्या आहे. आताच चार दोन गोळ्या उजव्या दंडात घुसल्या आहेत. उजव्या दंडात गोळी घुसताच तुझी आठवण हेलावून गेली. उजव्या दंडात गोळी घुसताच तुझी आठवण हेलावून गेली. मी तुझा उजवा हात आहे असं म्हणायची वेळही आता सरून गेली. आपल्या छोट्या छकुलीची काळजी तू घेत जा. माझ्या वाटणीची राखी तुझा राखी सुद्धा तूच आता बांधत जा. आपल्या तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून एकटाच झुरतो आहे. आपल्या तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून भैया एकटाच झुरतो आहे. झुरता झुरता भैया पत्र शेवटचं लिहितो आहे. तो आपल्या ताईसाठी म्हणतोय, रक्षा रक्षाबंधनासाठी बांधलेला राखीचा धागा छकुली अजूनही हातात आहे. रक्षाबंधनाला बांधलेला राखीचा धागा छकुली अजूनही हातात आहे. यावेळची ओवाळणीही दिली नव्हती हेही माझ्या ध्यानात आहे. तूच सांग छकुली, तू सांग छकुली, आता तुला ओवाळणी काय देऊ? इथून निघून गेल्यावरती रक्षाबंधनाला कसं येऊ? ज्या हातीत ज्या हातात राखीचा धागा आहे त्याच हातानं लिहितो आहे. तुला आठवता आठवता छकुली पत्र शेवटचं लिहितो आहे. माझ्यामुळे सखे, माझ्यामुळे सखे तुझं आयुष्यच आता विरान होणार आहे. माझ्यासोबत मी तुझं सर्वस्वच नेणार आहे. माझ्या दोन चिमण्यांना, आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. त्यांच्या डोक्यावर तुझा हात ठेवून माझा शेवटचा आशीर्वाद दे. बघ ना सखे, बघ ना सखे, वेळ कशी सरकन निघून जात आहे. काळोख माझ्या डोळ्यांसमोर थैमान घालत आहे. आई, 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 पुन्हा चार दोन गोळ्या काळजामध्ये लागल्या आहेत. तशा तुझ्या सगळ्याच आठवणी पुन्हा मनामध्ये जागल्या आहेत. आई माझ्या डोळ्यासमोर काळोख दाटून येत आहे. इच्छा नसतानाही आई तुझा शेवटचा निरोप घेतो आहे. आई जमलंच तर मी पुन्हा एकदा जीवन होऊन येणार आहे आणि त्यावेळी सुद्धा फक्त तुझ्याच उदरी जन्म घेणार आहे. आई तू रडू नकोस, आई तू रडू नकोस, तुझ्या उसाशाचा आवाज कानी येतो आहे. आई तू रडू नकोस, तुझ्या उसाशाचा आवाज कानी येतो आहे. आवाज ऐकता ऐकता, लढता लढता, झुरता झुरता, मरता मरता पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी अंकुश आवारे, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.